श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. तर आजचा वार आहे सोमवार आणि आज आलेली आहे देवदीपावली. देवदिवाळीच्या दिवशी दीपदान करण्याला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे आणि यासोबतच गंगा स्नानालाही सुद्धा तितकंच महत्त्व आहे. असे केल्याने सर्व पापेही आपली नष्ट होतात आणि आपल्या जीवनामध्ये सुख समृद्धी येते. या दिवशी देवदेवतांची दिवाळी असते असं मानलं जातं. असं म्हटलं जातं की या दिवशी देव हे पृथ्वीतलावर येतात आणि देव दिवाळीच्या दिवशी दिवेदान करण्याची सुद्धा परंपरा आहे. या दिवशी जर आपण दीपदान केले तर आपल्यावरचे सर्व संकटेही दूर होतात, आपल्या जीवनामध्ये सुख शांती समृद्धी येते. त्याचप्रमाणे आजपासूनच मल्हारी मार्तंड षडनवरात्रोत्सव हे सुद्धा सुरू झालेलं आहे. आजपासून तर चंपाषष्ठीपर्यंत मल्हारी नवरात्र हे असणार आहे आणि या मल्हारी नवरात्रामध्ये आपल्याला आपल्या कुलदेवतेची म्हणजेच खंडोबाची सेवाही करायची आहे. मार्गशीर्ष महिन्याच्या शुक्ल प्रतिपदेला देवदीपावली ही साजरी केली जाते. आजपासून मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात ही झाली आहे, त्यामुळे हा दिवस अतिशय शुभ आणि महत्त्वाचा मानला जातो. असं म्हटलं जाते की या देवदिवाळीच्या शुभ दिवशी आपण जास्तीत जास्त पूजाही केली पाहिजे आणि त्याचप्रमाणे दानधर्मसुद्धा आपण आपल्या यथाशक्ती केला पाहिजे, कारण या दिवशी देव पृथ्वीवर येतात आणि आपल्या भक्तांना चांगले कर्म करताना पाहून ते आनंदित होतात आणि आपल्या भक्तांना भरभरून आशीर्वाद देत असतात आणि देवांनी दिलेल्या आशीर्वादामुळे आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, संकटही दूर होतात. देवदिवाळीच्या दिवशी देव हे स्वर्गातून पृथ्वीवर येतात आणि आपल्या भक्तांचे सर्व त्रास दूर करतात. म्हणूनच देवदिवाळीचा हा दिवस अत्यंत शुभ आणि महत्त्वाचा मानला जातो. त्याचप्रमाणे देवदीपावलीच्या दिवशी लक्ष्मीपूजन हे सुद्धा केलं जातं. ज्यांना काही कारणास्तव लक्ष्मीपूजनाच्या दिवशी लक्ष्मीचे पूजन हे करता आले नसेल तर त्यांनी आज या देवदीपावलीच्या दिवशी रात्री लक्ष्मीपूजन हे करावं. देवदीपावलीची रात्र ही लक्ष्मीपूजनासाठी अत्यंत महत्त्वाची मानली जाते. देवदिवाळीच्या दिवशी लक्ष्मी माता ही आपल्या पृथ्वीतलावर येत असते आणि म्हणून ती आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये सूक्ष्म रूपाने वास करत असते. म्हणूनच देवदीपावलीच्या दिवशी ज्याप्रमाणे आपण दिवाळीच्या वेळेस दिवे हे प्रज्वलित करत असतो, दिव्यांनी आपलं घर हे उजळून टाकत असतो, तर त्याचप्रमाणे या देवदीपावलीच्या दिवशी सुद्धा आपल्या घरामध्ये दिवे हे प्रज्वलित करायचे आहेत, दिवे लावायचे आहेत. लक्ष्मी मातेचं आगमन आपल्या घरामध्ये व्हावं यासाठी आज देवदीपावलीच्या दिवशी सुद्धा आपल्याला आपल्या घरामध्ये दिवे हे प्रज्वलित करायचे आहेत. देवदीपावलीचा हा दिवस अत्यंत शुभ आणि प्रभावी असा मानला जातो. मार्गशीर्ष महिन्याचा पहिला दिवस आणि त्यासोबत देवदीपावली असल्यामुळे आज आपल्याला देवी लक्ष्मी मातेचे आपल्या घरामध्ये आगमन व्हावे यासाठी काही महत्त्वाचे प्रभावी उपाय हे करायचे असतात. लक्ष्मी मातेचा अखंड कृपाशीर्वाद हा आपल्या घरावर कायम राहावा यासाठी आज देवदीपावलीच्या दिवशी आपल्याला एक प्रभावी उपाय हा करायचा आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हीच संपूर्ण माहिती देणार आहे की आपल्या घरात देवी लक्ष्मीचा अखंड वास राहावा यासाठी आपल्याला आज संध्याकाळी कोणता प्रभावी उपाय हा करायचा आहे.
आज संध्याकाळी एक दिवा हा आपल्याला कसा आणि कुठे लावायचा आहे याबद्दलच संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे ही अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही सुद्धा याप्रमाणे एक दिवा हा तुमच्या घरी नक्की लावा. यामुळे तुमच्या आयुष्यातील सर्व संकट, दुःख, दारिद्र्य नष्ट होऊन तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मीचा अखंड वास राहील. तुम्हाला आयुष्यभर कशाचीही कमतरता भासणार नाही. देवी लक्ष्मी माता ही तुमच्या घरामध्ये स्थिर होईल. तुमच्या घरामध्ये पैसा येण्याचे मार्ग हे मोकळे होतील. तुमचा जो पैसा हा अनाठाई विनाकारण खर्च होत होता तो सुद्धा खर्च होणार नाही. तुमच्या घरामध्ये बरकत होण्यास सुरुवात होईल. तुमचं दारिद्र्य नष्ट होऊन तुमची कितीही कठीण इच्छा असेल तर ती सुद्धा यामुळे नक्की पूर्ण होईल. तुमच्या कष्टाला, मेहनतीला यामुळे योग्य ते फळ मिळेल. चला तर मग असा हा उपाय आपल्याला कसा आणि केव्हा करायचा आहे याबद्दल आता आपण संपूर्ण माहितीही जाणून घेऊया. आजची रात्र ही अतिशय शुभ आणि महत्त्वाची अशी रात्र आहे. त्यामुळे हा उपाय सुद्धा आपल्याला आज संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस करायचा आहे. आणि असा हा दिवा तुम्ही तुमच्या घरामध्ये संध्याकाळी सहा वाजेपासून तर जास्तीत जास्त साडेनऊ पर्यंत लावू शकतात. शक्य झाल्यास हा दिवा तुम्ही संध्याकाळी सहापासून तर साडेसातच्या आतमध्ये लावण्याचा प्रयत्न करा. जॉबमुळे म्हणा किंवा इतर काही कारणांमुळे जर तुम्हाला या वेळेमध्ये हा दिवा लावणं जमत नसेल तर मग हा दिवा तुम्ही रात्री साडेनऊपर्यंत जरी लावला तरीसुद्धा चालेल. पण ज्यांना शक्य आहे तर त्यांनी हा दिवा सहा ते साडेसातच्या दरम्यानच लावायचा आहे. कारण ही जी वेळ आहे सहा ते साडेसातच्या दरम्यानची जी वेळ आहे तर ती दिवे लागण्याची वेळ आहे आणि याच वेळेमध्ये देवी लक्ष्मी माता ही आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते. देवी लक्ष्मीचे आगमन आपल्या घरामध्ये व्हावे, देवी लक्ष्मी ही आपल्यावर प्रसन्न व्हावी यासाठी ही वेळ अत्यंत महत्त्वाची आणि शुभकारक मानली जाते आणि म्हणूनच आपण या वेळेमध्ये हा उपाय करायचा आहे. याच वेळेमध्ये आपण देवी लक्ष्मी मातेला प्रसन्न करण्यासाठी आपल्या देवघरामध्ये दिवा हा लावत असतो. त्याचप्रमाणे तुळशीजवळ सुद्धा याच वेळेमध्ये आपण दिवा लावत असतो, कारण याच वेळेमध्ये देवी लक्ष्मी ही आपल्या घरामध्ये येत असते, आपल्या घराकडे आकर्षित होत असते. संध्याकाळची ही जी वेळ आहे तिन्ही सांजेची, तर ती वेळ अतिशय प्रसन्नतापूर्वक आणि शुभकारक मानली जाते आणि म्हणूनच या वेळेत आपल्या घरामधलं वातावरण हे सुद्धा आपल्याला शांततापूर्ण आणि प्रसन्नतापूर्वकच ठेवायचं आहे. कारण देवी लक्ष्मी मातेला शांतता ही अतिशय प्रिय आहे आणि ज्या घरात शांतता असते तर तिथे देवी लक्ष्मी माता ही नेहमी सदैव वास करते. आणि म्हणून असा हा दिवा लावताना सुद्धा आपल्या घरामध्ये कलह, भांडणं, वादविवाद होणार नाही. आपल्या घरामध्ये मोठमोठ्याने कोणीही ओरडणार नाही. आपल्या घरात टी व्ही किंवा मोबाईलचा खूप मोठमोठ्याने आवाज येईल तर असं वातावरण हे आपल्याला आपल्या घरामध्ये ठेवायचं नाही आहे, तर आपल्या घरामध्ये शांततापूर्ण वातावरण आपल्याला ठेवायचं आहे. दिवा लावल्याने आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जाही नष्ट होत असते आणि आपल्या घरातलं वातावरण हे अतिशय प्रसन्नतापूर्वक होत असतं आणि आपलं दारिद्र्यसुद्धा नष्ट होत असतं.
आणि म्हणूनच हा दिवासुद्धा आपल्याला आपल्या घरातील दारिद्र्य, नकारात्मक ऊर्जाही नष्ट करण्यासाठीच लावायचा आहे. खूप कष्ट करून, मेहनत करून तुम्ही पैसे कमवतायत, पण हे पैसे तुमच्या घरामध्ये टिकत नाहीयेत, लक्ष्मीही स्थिर होत नाहीये, सतत काही ना काही पैशांच्या अडचणी या जाणवत आहेत. तर या समस्या दूर होण्यासाठी आपल्याला हा उपाय आज करायचा आहे. असा हा दिवा आज आपल्याला आपल्या घरी लावायचा आहे. तुम्ही जर तुमच्या घरामध्ये असा हा दिवा आज संध्याकाळी लावला तर तुमच्या घरामध्ये देवी लक्ष्मी माताही स्थिर होईल आणि तुमच्या घरात लक्ष्मी माताही अखंड वास करेल आणि तुमच्या घरातल्या सर्व आर्थिक अडचणी या दूर होतील. तर तिन्ही सांजेच्या वेळेस हा उपाय करण्याआधी आपल्याला आपल्या देवघरामध्ये रोज जो दिवा आपण प्रज्वलित करतो तर तो लावून घ्यायचा आहे. धूप अगरबत्ती सुद्धा लावून घ्यायची आहे आणि तसंच तुळशीजवळ सुद्धा आपल्याला एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा हा लावून घ्यायचा आहे. आणि एक दिवा हा आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर सुद्धा लावायचा आहे, कारण देवी लक्ष्मी माता ही आपल्या मुख्य प्रवेशद्वारातूनच आपल्या घरामध्ये येत असते. त्यामुळे मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर सुद्धा आपल्याला एक दिवा हा लावून घ्यायचा आहे आणि त्यानंतर हा उपाय आपल्याला करायचा आहे. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक चांगली सुस्थितीत असलेली, न फुटलेली किंवा तुटलेली अशी चांगली पणती घ्यायची आहे आणि या पणतीमध्ये आपल्याला चार वाती या लावायच्या आहेत. आपण ज्याप्रमाणे दुहेरी कापसाची वात करून हे लावत असतो तर त्याचप्रमाणे चार वाती या घेऊन त्या एकत्र करायच्या आहेत आणि त्या चार वाती आपल्याला त्या दिव्यामध्ये लावायच्या आहेत आणि त्यासोबत या दिव्यामध्ये आपल्याला शुद्ध गाईचं तूप हे टाकायचं आहे. त्यानंतर एक प्लेट घ्यायची आहे आणि त्या प्लेटमध्ये आपल्याला एक मूठभर चण्याची डाळ म्हणजेच हरभऱ्याची डाळ जी असते तर ती घ्यायची आहे आणि त्या डाळीला आपल्याला हळदी कुंकू हे अर्पण करायचं आहे आणि त्या डाळीवर नंतर हा दिवा आपल्याला ठेवायचा आहे. हरभऱ्याची डाळ ही देवी लक्ष्मी मातेचंच प्रतीक मानले जाते. अशा या डाळीवर हा दिवा ठेवून तो प्रज्वलित केल्याने आपल्या घरातलं दारिद्र्य हे दूर होत असतं. तर आता असा हा दिवा आपल्याला त्या प्लेटमध्ये डाळीवर ठेवून तो आपल्या देवघरामध्ये आपल्याला ठेवायचा आहे. देवघरामध्ये हा असा दिवा ठेवल्यानंतर तिथे तो आपल्याला प्रज्वलित करायचा आहे आणि त्या दिव्याला हळद, कुंकू, अक्षदा, फुल अर्पण करायचं आहे आणि तसंच या दिव्यामध्ये आपल्याला दोन फुल असलेल्या लवंगा या टाकायच्या आहेत आणि त्याचप्रमाणे या दिव्यामध्ये आपल्याला एक अखंड वेलची आणि चिमूटभर हळद ही सुद्धा टाकायची आहे. हळद आणि अखंड वेलची ही सुद्धा देवी लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे, यामुळे सुद्धा देवी लक्ष्मी ही आपल्या घराकडे आकर्षित होत असते आणि म्हणून या दिव्यामध्ये आपल्याला दोन फुलं असलेल्या लवंगांसोबत एक वेलची आणि चिमूटभर हळद ही सुद्धा टाकायची आहे. आणि यानंतर हा दिवा आपण आपल्या देवघरामध्ये प्रज्वलित केला आहे तर तिथे देवघरासमोर बसूनच आपल्याला एक वेळा श्रीसूक्त आणि एक वेळा महालक्ष्मी अष्टकम हे पठण करायचं आहे. देवघरासमोर बसूनच देवी लक्ष्मी मातेचं नामस्मरण करायचं आहे आणि देवी लक्ष्मी मातेला दोन्ही हात जोडून मनोभावे विनंती करायची आहे की आमच्या घरातलं दारिद्र्य हे दूर होऊ देत, यासाठी प्रार्थना करायची आहे. आपल्या घरातली गरिबी आणि दरिद्री ही दूर होण्यासाठी लक्ष्मी मातेला प्रार्थना करायची आहे. त्यानंतर हा दिवा आपल्याला आपल्या देवघरातून उचलायचा आहे आणि आपल्या घराच्या उत्तर दिशेला हा दिवा आपल्याला ठेवायचा आहे. उत्तर दिशेला या दिव्याची वात येईल अशा पद्धतीने हा दिवा आपल्याला उत्तर दिशेकडे तोंड करून ठेवायचा आहे.
किंवा मग हा दिवा तुम्ही तुमच्याच देवघरामध्ये उत्तर दिशेकडे तोंड करून सुद्धा ठेवू शकता. उत्तर दिशा ही माता लक्ष्मीची आणि कुबेर देवतेची दिशा मानली जाते. देवी लक्ष्मी ही सुद्धा आपल्या घरामध्ये उत्तर दिशेकडूनच येत असते आणि हा उपाय सुद्धा आपण आपल्या घरामध्ये देवी लक्ष्मीचं आगमन व्हावं, आपल्या घरातलं दारिद्र्य दूर व्हावं यासाठीच करत आहोत आणि म्हणूनच हा दिवा आपल्याला उत्तर दिशेकडे तोंड करून ठेवायचा आहे. यामुळे आपल्याला आयुष्यभर धनसंपत्तीची कधीही कमतरता भासणार नाही. आपल्या घरामध्ये पैसे येण्याचे मार्ग मोकळे होतील. आपण करत असलेल्या प्रयत्नांना यश मिळेल. आणि असा हा दिवा संध्याकाळी लावल्यानंतर तो रात्री बारा वाजेपर्यंत सुरू राहील याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. किंवा मग हाच दिवा पहाटेपर्यंत सुद्धा सुरू राहिला तरी सुद्धा चालेल. आणि दुसऱ्या दिवशी आपण हा दिवा लावताना जी त्याखाली चणाडाळ ही ठेवलेली आहे तर ती चणाडाळ आपल्याला आपल्या हातामध्ये घ्यायची आहे आणि त्यावर एक गुळाचा खडा हा घ्यायचा आहे आणि ही डाळ आपल्याला गुळाच्या खड्यासहित गाईला खाऊ घालायची आहे. आणि ही डाळ तुम्हाला गाईला खाऊ घालणं शक्य नसेल तर फक्त ही डाळ गुळाचा खडा न घेता तुम्ही फक्त ही डाळ पक्ष्यांना खाऊ घातली तरी सुद्धा चालेल. आणि जी पण ती तुम्ही या उपायासाठी घेतलेली आहे तर ती स्वच्छ करून धुवून पुसून तुम्ही नंतर वापरली तरी सुद्धा चालेल. तर याप्रमाणे हा अत्यंत प्रभावी असा उपाय आपल्याला आज देवदिवाळीच्या दिवशी संध्याकाळी करायचा आहे. तर असा हा उपाय तुम्ही सुद्धा सर्वांनी नक्की करा, यामुळे तुमचं दारिद्र्य हे नक्की दूर होईल. तर याप्रमाणे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला संपूर्ण माहिती दिली आहे की देवी लक्ष्मी माता ही आपल्या घरामध्ये अखंड स्थिर व्हावी यासाठी एक दिवा हा आपल्याला कसा लावायचा आहे या संबंधित संपूर्ण माहिती मी तुम्हाला दिली आहे. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा जरूर करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.